या घटनेबाबत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दुःख व्यक्त केलेलं आहे. त्यांनी एक्सवर पोस्ट केली आणि आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. आपण बघूया, गोव्यातील आरपोरा इथं झालेली दुर्घटना खूपच दुर्दैवी आहे. ज्यांनी आपल्या प्रियजनांना गमावलं आहे त्या सगळ्यांप्रती माझ्या संवेदना. जखमी व्यक्तींनी लवकरात लवकर बरं व्हावं अशी प्रार्थना. परिस्थितीविषयी गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंतजी यांच्याशी चर्चा केलेली आहे. प्रभावित व्यक्तींना मदत करण्याकरता राज्य सरकार सर्वतोपरी प्रयत्न करत आहे असं पंतप्रधान नरेंद्र मोदींनी लिहिलंय. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सुद्धा दुःख व्यक्त केलं घटनेबाबत. गोव्यातील आरपोरा इथं झालेली दुर्घटना खूपच दुर्दैवी आहे. शोकाकुल कुटुंबियांप्रती माझ्या मनपूर्वक संवेदना. या कठीण काळात दुःख सहन करण्याची ताकद मिळो हीच प्रार्थना. जखमी झालेले लवकरात लवकर बरे व्हावेत याकरता ईश्वरचरणी प्रार्थना.